डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि भगवान बुद्धांनी या धम्माला सामोरं नेण्यासाठी धम्माचे चार प्रकारचे गाडे सांगितलेले आहेत, चार चाकं सांगितलेले आहे धम्माला पुढे नेण्यासाठी. जर त्या चारही चाकापैकी एकही चाक जर पंक्चर असेल तर हा जो गाडा आहे धम्माचा हा पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे बघा, सम्राट अशोकाच्या काळापासून बघितलं, सम्राट अशोकाच्या काळामध्ये शंभर टक्के बौद्ध या संपूर्ण भारत जम्बूद्वीपामध्ये होते. त्यानंतर क्रांतीच्या विरोधात प्रतिक्रांती झाली आणि आज जर पाहिलं तर एक टक्के सुद्धा बौद्ध या संपूर्ण भारतामध्ये आपल्याला दिसणार नाहीत. भगवान बुद्धांनी जी धम्माची दीक्षा दिली, धम्मचक्र गतिमान केलं, परिवर्तन केलं. जेव्हा भगवान बुद्धांनी धम्मचक्र गतिमान केलं, परिवर्तन केलं, त्यावेळेस केवळ भगवंतांनी पाच भिक्षूंना बुद्ध धम्माची दीक्षा दिली, बरोबर आहे? तर भगवंतांनी ज्या पाच भिक्षूंना बुद्ध धम्माची दीक्षा दिली त्या पाच जणांनी साऱ्या जम्बूद्वीपामध्ये, साऱ्या भारतवर्षामध्ये, भारतवर्षामध्येच नाही तर संपूर्ण अनेक देशामध्ये जे बुद्ध धम्म आपल्याला दिसतोय तिथपर्यंत हा बुद्ध धम्म नेण्याचं कार्य त्या भिक्षूंनी आपल्या बरोबर कृतीने केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्ध धम्माची दीक्षा दिली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची दीक्षा दिली तेव्हा किती लोक होते? पाच लाख लोक होते, बरोबर आहे? त्या पाच भिक्षूंनी साऱ्या जगभरामध्ये बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि पाच लाख लोकांनी काय केलं? बुद्ध धम्माला भारतामध्ये पसरवण्याचं काम केलं. बाबासाहेबांच्या स्वप्नाला पूर्ण करण्याचं काम सत्तर वर्षामध्ये केलं. केलं का? प्रश्न हा किती सोपा आहे, पण याच्यावरती उत्तर मात्र कोणाकडे नाही. याच्यावरती याच्यावरती उत्तर मात्र कोणाकडेही नाही. आपण जर याच्यावरती विचार केला, जवळपास सत्तर वर्ष झाले बाबासाहेबांनी आपल्याला त्रिशरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा दिल्या आहे ना. भगवान बुद्धांनी धम्म देऊन जवळपास सव्वीसशे वर्ष झाले. ज्या भारतामध्ये भगवंतांनी बुद्ध धम्माची सुरुवात केली त्याच भारतामध्ये आज एक पर्सेंट सुद्धा बुद्ध आपल्याला दिसत नाही. याचं कारण काय?
बघा, भिक्षू आणि भिक्षुणी संघ आपलं कार्य बरोबर करत आहेत, पण कुठंतरी उपासक उपासिकांचे सुद्धा काही नियम आहेत, विनय आहेत. काहीतरी भगवंतांनी, बाबासाहेबांनी उपासकांना सुद्धा काही कार्य दिले आहेत, बरोबर आहे की नाही? मग ते कार्य आपण करत आहोत का? बघा, भगवान बुद्धाच्या काळामध्ये जे उपासक उपासिका राहत होत्या त्यांना सुद्धा त्रिपिटक मुखोद्गत असायचं. त्यांना सुद्धा कुठल्याही सूत्राच्या बद्दल जर तुम्ही विचारलं तर ते संक्षिप्तपणे सांगू शकायचे. आजचे उपासक जर बघितले तर त्यांना साधं पंचशिलाचा अर्थ सुद्धा माहित नाही, आहे की नाही? बघा, काल मी या पुण्यामध्ये आलो, प्रथमतःच पुण्यामध्ये मी थांबलो. पुण्यामध्ये थांब एका हॉटेलमध्ये थांबलो, डांगे चौकामध्ये. तर आता हॉटेलमध्ये बसून काय करायचं, असं रिकामं बसणंही चांगलं वाटत नाही आम्हाला. आम्हाला फिरण्याची मोठी सवय. तर सहज आम्ही निघालो विहार विहार फिरायला. आजूबाजूचे तीन चार विहार आहेत. तर सात वाजता ही वंदनेची वेळ असते की नाही? वंदनेची वेळ असते ना, बरोबर आहे. आणि आता वर्षवास चालू आहे. आता सहज मी फिरायला निघालो, विहारा विहारामध्ये गेलो. एक तक्षशिला बुद्ध विहार आहे ना तिकडे, कोणतं एकता नगर, त्या ठिकाणी गेलो. सुंदर विहार बांधलं, विहाराच्या आतमध्ये सुंदर मूर्ती होती. त्यानंतर दुसरं विहार सम्राट अशोक कॉलनी, ते त्या ठिकाणी सुद्धा गेलो. तिथे दोन विहार आहे, त्या विहारात सुद्धा भेट दिली. आता त्या विहारामध्ये गेल्यानंतर सात वाजता विहारामध्ये वंदनेची वेळ, सोबतच वर्षवास सुरू. वर्षवासामध्ये नाही दोन टाइम, कमीत कमी एक टाइमची वंदना विहारामध्ये व्हायला पाहिजे की नाही? त्या विहारात गेलो तर सगळ्याच्या सगळ्या विहाराला कुलप लावलेले होते, लॉक लावलेले होते. सांगा काय परिस्थिती चालू आहे पुण्यामध्ये? आमच्या नागपूरमध्ये जर तुम्ही आले, ज्याला आपण धम्माचं केंद्र मानतो ना, तिथं जर गेलं तर प्रत्येक विहारामध्ये त्या टायमाला तुम्हाला वंदना सुरू दिसेल. आपला समाज कुठे गेलाय? त्या ठिकाणी विचारलं आपल्या समाजातले लोक किती आहेत बा इथे, तर ते म्हणतात की सत्तर ते पंच्याहत्तर लोक आपल्या समाजाचे या वस्तीमध्ये आहे. पण तिथं एकानेही वंदामी भंतेजी म्हटलं नाही. वंदामी भंतेजी तर दूर राहिली, जयभीम सुद्धा कोणी केलं नाही. शिकले सवरले बापाला विसरले, असंच म्हणावं लागेल ना. तर अशा लोकांसाठी काय शब्द वापरला पाहिजे आपण? अशा लोकांसाठी काय शब्द वापरला पाहिजे मग आपण?
मग किती शोकांतिका आहे. आणि तीच गोष्ट आज जसं की नवरात्र चालू आहे. नवरात्र जो महिषासूर आहे, महिषासूर हा आदिवासी S C O B C S T लोकांचा एक रक्षक होता, राक्षस नव्हता, बरोबर आहे. तर त्या नवरात्रीला जे गरबा होते त्या ठिकाणी जायला वेळ आहे यांना, बरोबर आहे. त्या ठिकाणी वाजणारे गाणे त्याच्यावरती नाचायला वेळ आहे, पण बुद्धविहारात जाऊन वंदना करायला वेळ नाही. शिकले सवरले आणि बापाला विसरले. तर बघा, बाबासाहेबांनी, भगवान बुद्धांनी उपासकांवरती सुद्धा काही कार्य ठेवलेले आहे, बरोबर आहे की नाही? तर असे कुठल्या गोष्टी आहे जे भिक्षूंनी सुद्धा पाळल्या पाहिजेत आणि उपासक उपासिकांनी सुद्धा पाळल्या पाहिजेत. हा धम्माचा गाडा आहे, चार चाक आहे. चार चाक कोणते आपल्याला माहीतच आहे, सांगण्याची ही काही नवीन गोष्ट नाही. चार चाक कुठले आहे धम्माचे? हा, भिक्षू भिक्षुनी संघ हे दोन, उपासक उपासिका संघ हे चार, बरोबर आहे. हा धम्माचा गाडा समोर नेण्यासाठी भिक्षू आणि भिक्षुनी संघ सुद्धा मजबूत पाहिजेत, जे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काम करणारे भिक्षू आहेत, सगळ्यात जास्त काम करणाऱ्या भिक्षुनी आहेत, आहेत की नाही? बघा, बाकीच्या ठिकाणावरचे भिक्षू जर तुम्ही बघितले तर ते थोडे कमी मेहनती दिसतील तुम्हाला, पण महाराष्ट्रातले भिक्षू भिक्षुनी जे आहे सगळ्यात जास्त मेहनत करताना दिसेल तुम्हाला. जर उदाहरणच पाहायचं असेल तर बुद्धगयेमध्ये जा, उदाहरण पाहायचं असेल तर बुद्धगयेमध्ये जा, उदाहरण दिसून जाईल तुम्हाला. तर बघा, हे चारही चाका मजबूत पाहिजे. एक जरी चाक जर पंक्चर असेल तर गाडी समोर जाऊ शकेल का? नाही जाऊ शकेल. तर म्हणून भगवंतांनी उपासकांचे सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत, ते नियम उपासकांनी फॉलो केले पाहिजे. धम्माला जर तुम्हाला वाटत असेल धम्म समोर गेला पाहिजे, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, भारत बौद्धमय होणे हे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर उपासकांनी काही भगवंतांनी उपासकांसाठी जे नियम सांगितले ते त्यांनी फॉलो केले पाहिजे. तर असे दहा प्रकारचे जे नियम आहेत ते उपासकांसाठी सांगितलेले आहेत, ते प्रत्येक उपासक उपासिकांनी फॉलो केले पाहिजे. पहिलं जे नियम भगवंतांनी उपासक उपासिकांसाठी सांगितलेलं आहे ते म्हणजे भिक्षू आणि भिक्षुनी संघांप्रती सहानुभूती असणे.
पहिला नियम काय? भिक्षू आणि भिक्षुणी संघांप्रती सहानुभूती असणे. सहानुभूती असणे म्हणजे काय, की ज्याप्रमाणे आपण आपल्या लेकराला समजतो की हा माझा लेकरू आहे आणि मी त्याची आई आहे, त्याचप्रमाणे जे भिक्षू बनलेले आहे ते कुठून वरून पडलेले आहेत का? आकाशातून पडले आहेत का? ते सुद्धा कोण्या आईची लेकरं असतील ना, आहे की नाही? आणि त्यांनी या समाजाला समोर नेण्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. तर आपला उपासक उपासिकांचं काय कर्तव्य आहे? त्यांच्या प्रती आपण आपुलकीचा भाव, सहानुभूतीचा भाव आपल्यामध्ये ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे. ते सुद्धा कोण्या आईचं लेकरू असेल, ते सुद्धा कोण्या वडिलांचं लेकरू असेल, याप्रमाणे आपण त्यांना समजलं पाहिजे आणि त्यांना काय लागते, त्यांची व्यवस्था, ह्या संपूर्ण गोष्टी आपण परिपूर्णता केल्या पाहिजेत. बघा, आज या ठिकाणी श्रीलंकेवरून आलेले भिक्षू आहेत, अनेक देशातून आलेले भिक्षू सुद्धा आहेत. तर ज्या ज्या राष्ट्रामध्ये, बौद्ध राष्ट्रामध्ये तुम्ही जाल, त्या त्या राष्ट्रामध्ये भंतीजीला कुठल्याही गोष्टी मागण्याची गरज नसते. भिक्षूंना कुठल्याही गोष्टी मागण्याची गरज नसते. संपूर्ण गोष्टी त्यांना त्या ठिकाणी अवेलेबल करून दिल्या जाते. म्हणून त्या ठिकाणी भिक्षू कुठेही जात नाही. पण आमच्याकडे जेव्हा काही गोष्टी असतात त्यावेळेस भिक्षूंना मागायला जावं लागते. त्या ठिकाणी अशा जे धम्म परिषदा आहेत ते उपासक लोक आयोजन करतात, उपासिका लोक आयोजन करतात आणि त्या ठिकाणी भिक्षू संघाला आमंत्रित करून त्यांचा सत्कार करून संघदान करतात. भिक्षूंना कुठे जावं लागत नाही. पण या ठिकाणी नाईलाजाने भिक्षूंना हे धम्म कार्य करावं लागते, हे धम्म परिषदा घ्यावं लागतात आणि उपासक लोकांना आमंत्रित करावं लागते. उलट काम चालू आहे की नाही? आणि भिक्षूंना मागायला जावं लागते, आहे की नाही? आणि मग तेच लोक म्हणतात, भिक्षू लोक का तोंडाने मागतात का, असंही म्हणतात उलट. आता काय करावं, मागल्याशिवाय धम्म कार्यही होत नाही ना. त्याच्याशिवाय धम्म कार्य होईल का? शक्यच नाही. म्हणून बघा, ही परिस्थिती वेगवेगळ्या देशातली आहे. आपल्या देशात आणि बाहेरच्या देशामध्ये जे बौद्ध राष्ट्रामध्ये काय फरक आहे ते आपल्याला सहजपणे दिसून येईल. तर ही पहिली बाब जी आहे, पहिली गोष्ट हे उपासकांमध्ये असली पाहिजे. जर आपण खरे उपासक आणि उपासिका स्वतःला समजत असू तर तिन्ही रत्नाप्रती आपली श्रद्धा असली पाहिजे. त्याच्यामध्ये संघरत्न म्हणजे संघाप्रती सहानुभूती असणे फार गरजेचे आहे. अनेक बाबासाहेबांच्या गेल्यानंतर अनेक असे संघटना बनली आणि अनेक संघटना बनल्यानंतर, मी नाव नाही घेत, आपल्यांना माहीतच आहे की अनेक संघटना बौद्ध भिक्षूंचा विरोध करतात. काय म्हणतात?
की बाबासाहेबांनी संघाला शरण गेले नाही, असे अनेक लोक म्हणतात बघा, पण किती चुकीचं आहे, किती चुकीचं आहे. आता बाबासाहेब जर संघाला शरणच गेले नसते तर मला सांगा, एकोणीसशे छप्पन मध्ये चौदा ऑक्टोबरला जी बुद्ध धम्माची दीक्षा पाच लाख लोकांना दिली, त्यामध्ये बाबासाहेबांनी भिक्षू संघाला का आमंत्रित केले असते? एवढंच नाही, एवढंच नाही तर बाबासाहेबांनी त्यांच्या हातून परित्रण सुद्धा घेतले होते श्याम हॉटेल नागपूरमध्ये बर्डीच्या. एवढंच नाही तर जेव्हा स्टेजवरती भिक्षू संघ बसला होता त्या ठिकाणी सुद्धा जेव्हा भिक्षू संघ चेअरवर बसला होता, बाबासाहेबांनी बाबासाहेबांना सुद्धा चेअर ऑफर करण्यात आली, पण बाबासाहेबांनी चेअरवरती बसण्यासाठी नाकारले की माझा हा भिक्षू संघ या ठिकाणी चेअरवरती बसला आहे आणि मी जर त्यांच्या बाजूला जर चेअरवरती बसत असेल तर हा जर फोटो उद्या चालून बाकीच्या बुद्ध राष्ट्रामध्ये गेला तर कुठेतरी बौद्ध धम्माला गालबोट लागेल. किती बुद्ध धम्माप्रती त्यांची श्रद्धा, संघाप्रती किती श्रद्धा. म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जेव्हा खाली बसणं होत नव्हतं त्या टायमाला बाबासाहेबांनी भिक्षू संघाला जे आहे ते वंदन उभ्यानेच केलं, पण चेअरवर बसले नव्हते ते डायरेक्ट. बघा, म्हणून तुम्हाला एकही फोटो भिक्षू संघासोबत चेअरला बाजूला बसलेला तुम्हाला बाबासाहेबांचे दिसणार नाही. प्रत्येक वेळेस बाबासाहेब भिक्षू संघाच्या समोर उभेच आहेत. बुद्ध धम्माची दीक्षा घेता वेळेस सुद्धा उभे आहे आणि देता वेळेस सुद्धा उभेच दिसतील तुम्हाला बाबासाहेब. एवढी श्रद्धा भिक्षू संघाप्रती बाबासाहेबांची होती. आणि आपलेच काही लोक म्हणतात की बाबासाहेबांनी भिक्षू संघाचा विरोध केला. किती चुकीचं सांगतात. जे बोधिसत्व असतात ते बोधिसत्व असे कधीही म्हणू शकत नाही आणि अशा प्रकारे कधीही करू सुद्धा शकत नाही. ही पहिली गोष्ट आपल्यामध्ये असली पाहिजे.